नमस्कार, आम्ही आज आलो आहे रायगड किल्ल्याला भेट देण्यासाठी. आत्ता सकाळी आम्ही बरोबर सात वाजता रायगड किल्ला नाणे दरवाजा मार्गे चढा चढणार आहे आम्ही वर. तर आम्ही आता चार लोक आहे, बाकी दुसऱ्या दरवाजाने गेलेले आहेत. तर आम्ही आता चालू करतोय.
Hi guys, follow me.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय भवानी.
जय जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
चला,
ते तुला माहित नाही, अनुभव नाही तो.
तुला असं शॉर्ट शॉर्ट बनवून एक बनवणार आहेस का?
हा हो, शॉर्ट बनवतोय. शॉर्ट म्हणजे ते टाकणार आहे, शॉर्ट लागते, मोठा टाकणार.
तेच की हे मोठा व्हिडिओ मोठाच टाकायला लागतो आधी. मिनिमम दहा एक पाच पाच ते दहा मिनिटाचा ते व्हिडिओ लागतो ब्लॉगला.
आम्ही आता नाणे दरवाजा मार्गे गड चढायला सुरुवात केलेली आहे.
अरे दाखव फोटो.
हिरवागार डोंगर नजारा.
बरोबर सातला आम्ही आता गड चढायला सुरुवात केलेली आहे.
नऊ वाजता आपला पोचा नऊ दहा.
हा बघू शकता समोर
धोका दाखव, धोका दाखव.
रायगड किल्ला. हा बघा चुन्याचा गहाणा. पहिली जी बांधकाम असायची जुन्या काळात, त्यावेळी चुना गूळ हा मिक्स करून बांधकामासाठी वापरला जात असे. त्या मिक्स करण्याचा हा चुन्याचा गहाणा इथं आहे. वरती जाताना आहे रायगडवर बैलाच्या साहाय्यानं तो पहिला ओढला जात होता. इथं बघू शकता तुम्ही फोटोत बघू शकता, इथून जो चालू होतो हा महादरवाजा आहे. इथून असा महादरवाजा मार्गे इथून वरती येता येतं. आणि आम्ही आलो आहे इथून नाणे दरवाजा मार्गे, तो इथून चालू होतो खालून. नाणे दरवाजा मार्गे वरती यायला जरा सोपं आहे, चांगली वाट आहे. कोण दमलेलं नाही आमच्यात, व्यवस्थित उत्स्फूर्तपणे सर्वजण चालत आहेत वरती. एकदम ताजेतवाने आहेत गडी, जास्त काय त्यांना दम लागलेला नाही. आणि खूप छान वाटतंय सकाळ सकाळी. वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे, एकदम मस्त असं सुंदर वातावरण आहे. खाली धुकं पसरलं आहे, हे बघू शकता. इथं खाली रायगडवाडी, छत्री निजामपूर म्हणून गाव आहे खाली. चला रे, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
हे बघा, आम्ही आलो रायगडला. आम्ही दोघं पुढं चालत आलो, सर्वांच्या पुढं आहे आम्ही. आमचे कार्यकर्ते पाठीमागं दमलेत, हळूहळू हळूहळू चालतात, पण टार्गेट एकच आहे, महाराजांचं दर्शन रायगड किल्ल्यावर. हे बघा आमचे कार्यकर्ते पाठीमागून हळूहळू येत आहेत.
शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय जय महादेव महादेव
तुमचं आमचं नातं काय?
जय.
कोणाचा मोबाईल? काय मोबाईल टाकून दिला खाली.
हा बघा महादरवाजा गेले आपले मावळे राहिले खाली, दमून बसले खाली, दमून बसले खाली. आले आले एक आले आपले. हा बघू शकता महादरवाजा. आता आम्ही पोचलोय महादरवाजामध्ये. तर इथून वरती
छत्रपती शिवाजी महाराज
जायचं महाराजांच्या समाधी दर्शन घेण्यासाठी.
आपण जवळपास किल्ल्याचा ऐंशी टक्के भाग चढलोय आणि ऐंशी टक्के भाग चढून इथे आपण पोहोचलो आणि इथे पोहोचून जो काही समोर आपण दरवाजा पाहतोय, गेट पाहतोय, या दरवाजाला इतिहासाही म्हणतात गडाचा.
महादरवाजा बघा. हे मावळे बघा, हे मावळे इकडे बघा मावळे, हे सर्व मावळे. आम्ही आता महादरवाजातून वरती आलोय. तर महादरवाजामधून आम्ही वरती आलोय आता. द्या
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय महादेव महादेव
हर हर. छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी जय शिवाजी
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय जय शिवाजी.
जय भवानी. ओके, आता आपण वर.
हे बघा गडाव ठिकठिकाणी अशा तोफा ठेवल्यात ज्या पहिल्या काळात वापरलेल्या होत्या.
ए तुम्ही वर जावा, ज्याला प्रॉब्लेम आहे त्याला वर जावा.
अजून भरपूर वरती जायचं आहे आम्हाला.
बापे दोन्ही पण टोप आहे, थांब आडवा काढू का? हे पाऊस पडायला लागला, घ्या पटापट पटापट.
तोफेजवळ आर्मीचे सुभेदार संदीप माने दादा.
इकडे बघा, इकडे बघा, बघा रे.
सुभेदार इंडियन आर्मी.
गाड मारली पाहिजे पाणी.
तोप आले पाहिजे.
मित्रांनो बघू शकता हा हत्ती तलाव, हा हत्ती तलाव आहे. हत्ती तलावात आता पाणी आहे. आणि आमचे कार्यकर्ते आता ऑलमोस्ट आम्ही पोचलोच गडावर, थोडा बाकी आहे आता. सपाटीला आम्ही जातोय हत्ती तलाव बघण्यासाठी. हे बघा,
चला गाईज, पोचलो गडावरती.
हे बघा महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत आमचे.
आताच आम्ही पोचलेलो आहे रायगडा. आत्ताच आमची एंट्री झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. अगदी तो अवघे दोन ते अडीच तास लागले आम्हाला रायगडावर पोचायला.
आणि ही शक्ती आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रदान केलेली आहे आणि
आम्ही आता राजाचे दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे आणि सुंदर असा व्ह्यू आहे आणि
फार अप्रतिम आणि बेहतरीन तरीकेचा दृश्य निसर्गरम्य वातावरणामध्ये
निसर्गरम्य वातावरणात थोडा थोडा पाऊस पण आहे आणि आम्ही एन्जॉय जर्नी केली मस्तपैकी.
महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून आणि
महाराजांचं दर्शन घेण्यासाठी खास
कड्याकोपऱ्यातून आम्ही हा प्रवास करत सध्या
सुरूच ठेवलेला आहे आम्ही.
आणि आज तो दिवस
रायगड या ठिकाणी पोचलेला आहे.
आणि एक वेळ जीवनात येऊन आयुष्य आयुष्यात एकदा रायगड बघावा,
आयुष्यात एकदा
म्हणजे तुम्ही स्वर्ग बघाल.
स्वर्ग बघाल तुम्ही.
आता आपण पहिल्यांदा जाणार आहे वर गेल्यानंतर शिरकाई देवीच्या मंदिरात. बघू शकता शिरकाई देवीचं मंदिर आहे या बाजूला. शिरकाई देवी, शिरकाई देवी शिर्क्यांची शिर्के राजघराण्याचं देवी आहे ती. गडावर वास्तव्य हे केलेलं आहे त्याचं.
शंभर रुपये
आता आपण आलो,
ना आम्ही दोन
हे आहे होळीचा माळ. बघू शकता होळीचा माळ. ज्यावेळी महाराजांच्या काळात या ठिकाणी होळी साजरी व्हायची.
सगळे एकत्र थांब सगळ्यांना
ते पलीकडे दिसतंय
माहिती आहे मला. होय
ते पण येऊन नाऱ्या कुठे? नाऱ्या, ए नाऱ्या इकडे इकडे.
ते महाराजांचं राहण्याचे ठिकाण. त्याला इकडून वाट आहे जाण्यासाठी. इकडं बाजारपेठ आहे इकडं या बाजूला. त्यावेळी मोठे मोठे व्यापारी, स्वराज्याची राजधानी असल्यामुळे या ठिकाणी व्यापार करण्यासाठी येत असत. त्याला महाजनपद पण असं म्हटलं जातं, महाजनपद. हे बघा, आम्ही लोक आलो इकडं. आता होळीच्या माळावर आहे आम्ही आणि आम्ही आता चाललोय राजवाड्यामध्ये महाराजांचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे आम्ही. हे सर्व लोक या ठिकाणी.